टाकळी येथे मध्यवर्ती गणेश उत्सव महामंडळ ट्रस्टच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा वाढदिवसानिमित्त करण्यात आला सन्मान. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या टाकळी येथील निवासस्थानी मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ कार्याध्यक्ष सुनील रसाळे, मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, ट्रस्टी कार्यवाह संजय शिंदे, पत्रकार विशाल भांगे, माजी उत्सव अध्यक्ष अशोक कलशेट्टी, मध्यवर्ती उत्सव कमिटीचे उपाध्यक्ष चक्रपाणी गज्जम, सदस्य पुरुषोत्तम श्रीगादी, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद इरटे आदी उपस्थित होते. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मानाचा पुष्पहार, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन ज्येष्ठांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.